नमस्कार, मी मनाली ढवळे. गोष्ट तिचीमध्ये सगळ्यांचं स्वागत. आपल्या हिंदू मराठी नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या सगळ्यांना शुभेच्छा. आणि त्यानिमित्त आपल्याकडे आल्या आहेत आज मंजुषा देशपांडे.
नमस्कार.
तुमचं खूप स्वागत गोष्ट तिचीमध्ये. मंजुषाताई हे असे वेगवेगळे गुढीची वस्त्र बनवतात आणि नुसतं हेच नाही तर अजूनही काही त्यांच्या वस्तू आपण आज बघणार आहोत. आणि सगळ्यात गंमत अशी आहे की सगळं हल्ली ऑनलाईन मिळतंय, अगदी बाजारात मिळतंय, हातात तुमच्या घरी येतंय, पण तरी पण मंजुषाताई ज्या वस्तू बनवतात त्याला इतकी डिमांड आहे, तर त्याच्या मागचं रहस्य काय आहे ते ऐकूया आपण त्यांच्याकडनं. तर मला पहिलं सांगा की तुम्ही हे जे काय छोट्या छोट्या मुलांचे बनवता कपडे, त्यात काय काय बनवता?
हं. त्याच्यामध्ये ॲक्च्युली बाळंतविडा हा एक प्रकार असतो. बाळंतविडा म्हणजे बाळासाठी शिवलेले कपडे. त्याला एक चांगल्या म आशीर्वादाने, सगळ्यांच्या आशीर्वादाने त्याच्यासाठी छोटे छोटे धबली, टोपडी, दुपटी, कुंची असं लहान मुली मुली मुलगी असेल तर फ्रॉक्स, मुलगा असेल तर नाईट सूट, असं आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे कपडे बनवून देते.
हो, अच्छा. आणि हे अगदी खरं आहे की कितीही बाजारात मिळालं तरी घरी शिवलेल्या कपड्याची जी ऊब असते आणि अगदी ते मला वाटतं छोट्या छोट्या बंडी ते पण सगळं असेल, कारण त्या तर थंडीमध्ये तर मुलांना खूप छान असतात, उबदार असतात एकदम.
हो, बरोबर आहे. हो. हो, हो. बंडी असते. हो. हां, हां. हो, बंडी असते. दुपट्यांचे पॅचवर्क्सचे प्रकार आहेत.
बर.
त्याच्यानंतर एम्ब्रॉयडरीची दुपटी आहेत, पत्रिकेची दुपटी आहेत.
अच्छा, म्हणजे ती कुंडली बनवलेली असते तसं, बर, ते पण बनवता.
हां, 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 हां. तसं. हो, ते पण बनवतो.
अच्छा.
साधी तुकड्यांची दुपटी आहे, रजया बनवते.
अरे बापरे, बर.
हां, हां. बरीच व्हरायटी असते. ज जशी तुमची मागणी आहे त्याप्रमाणे मी बनवून देते.
अच्छा, किती वर्ष करताय तुम्ही?
अ, पंचवीस तीस वर्ष झाली हे करते मी.
हो, पंचवीस तीस वर्षापूर्वीपासून ह्या सगळ्याला अजूनही डिमांड आहे, हे इतकं छान वाटतंय.
हो.
पण ह्याचं मार्केटिंग वगैरे कोण करतं, कसं करता?
मार्केटिंग म्हणजे ऑर्डर्स येतातच. आता बऱ्यापैकी माउथ टू माउथ पब्लिसिटी झाली होती. नंतर आता सोशल मीडियामुळे तर बऱ्याच म्हणजे व्हॉट्सॲप, एफ बी याच्यामुळे खूप लोकांपर्यंत पोचलं जातं. काही ग्रुप्समध्ये ॲडव्हर्टाईज टाकली जाते, मग तिथून मिळतात ऑर्डर्स येतात, मग त्याप्रमाणे करून देते.
हा, आता हे एफ बी वर, व्हॉट्सअपवर ह्याच्यावर ना आम्हाला तुमचं काय काय बघायला मिळत असतंच वेगवेगळ्या वस्तू.
हो.
पण मग ऑर्डर द्यायची असेल तर किती दिवस आधी तुम्हाला सांगायला लागतं?
अ, पंधरा ते वीस दिवस, लहान ऑर्डर असेल तर पंधरा ते वीस दिवस आणि जास्त मोठी ऑर्डर असेल तर मग एक महिनाभर आधी सांगितली की मग त्याप्रमाणे मला मग कापडं आणून अ, त्याप्रमाणे कॉम्बिनेशन्स अ, सुचवून डिझायनिंग डिझाईन करून मग त्याप्रमाणे मला देता येतो.
पण मग तुमच्याकडे असे रेडीमेड बनवलेले नसतात का?
कधी कधी ठेवते मी रेडीमेड बनवलेले, पण अ, प्रत्येक म- ह्याची कस्टमरची वेगळी वेगळी अ, हे असते, डिमांड असते की आम्हाला डार्क कलर हवेत, आम्हाला फेंटमध्ये हवेत, आम्हाला नाडीची झबली पाहिजेत हं.
हा. अच्छा. हो.
किंवा मग आम्हाला फुल फ्रंट ओपन पाहिजेत किंवा कॉट्सवूलची हवी आहेत, नाईट सूट हवेत, की मग मग त्याप्रमाणे मग अ, त्यांनी ऑर्डर दिली की मग त्याप्रमाणे मी करून देते.
अच्छा, म्हणजे ह्याच्यात पण किती प्रकार आले.
हो.
म्हणजे असं वाटतं लहान मुलांची झबली त्यात काय असणार आहे, पण आता सांगितले ह्याच्यावरच एक तर साईज प्रत्येकाचे वेगवेगळे लहान मोठे असतील, प्लस हे फ्रंट ओपन आणि हे ते असे प्रकार पण आहेत.
नाही. हं. बरोबर. हो, हो, हो. खूप अ, हे आहे.
आणि कुठल्या प्रकारचं कापड असतं? कॉटनच असतं सगळं?
अ, हो, नर्सरी प्रिंट आहे, कॉटन आहे, फ्लॅनेलमध्ये असतात.
हो.
त्यानंतर अ, आजकाल ते मलमल म्हणून एक प्रकार मिळतो, तर त्याच्या रजया खूप छान होतात.
बर.
मग आतमध्ये त्याच्या डबल ट्रिपल लेअरचं अस्तर घालून ते पण मग त्याला थोडंसं लेसेस किंवा अजून काही सॅटिन रिबीन असं लावून, सॅटिनची बॉर्डर असं लावून सुद्धा आम्ही रजया करून देतो.
अच्छा. अरे वा, मस्त. आणि त्या तर खूपच टिकत असतील ना म्हणून?
हं. हो, खूप व्यवस्थित टिकतात आणि त्या बाळाच्या मापाप्रमाणे करून देतो. कधी कधी काही फ्लॅनेलची दुपटी असतात, त्याला आम्ही टोपी करतो, मग त्याला नाड्या करतो, त्याला लेसेस लावतो. अशी बरी बरेच प्रकार करून देते मी. टोपे.
म्हणजे मग ते गुंडाळलं की झालं सगळं छान.
झालं.
बर.
हां, छान दिसतं दिसायला.
चांगली आयडिया आहे.
हां.
आणि हे जे फ्रॉक्स वगैरे शिवता त्यात तुमचं मी ऐकलंय की फ्युजन असतं, तर म्हणजे काय असतं?
हो. फ्युजन म्हणजे अ, समजा अ, खणाचं कापड असेल तर ते स्लीवलेसमध्ये आपल्याला नॉटचं किंवा स्लीवलेस त्याला थोडीशी फ्रिल अशा स्टाईलनी, मग त्याला थोड्याशा लेसेस किंवा अजून वेगळ्या प्रकारचं काही गोल्डन लेसेस लावून आणि काही डेकोरेट करता आलं तर तशा स्टाईलचा मी करून देतो.
अच्छा, म्हणजे खणाचं म्हटल्यावर जनरली एक ते टिपिकल परकर पोलकं डोळ्यासमोर येतं, तर हे स्लीवलेस पण आणि वरती नॉट्स पण, असं छान व्हरायटी आहे.
हां, ते हां, बरोबर. हां. हं.
आणि तुम्हाला सगळ्यात जास्त काय आवडतं शिवायला?
मला फ्रॉक्समध्ये जास्त इंटरेस्ट आहे. दुपटी आवडतात पॅचवर्कची करायला.
आणि अ, झबली टोपली तर आहेच.
आणि तो तुम्हाला येतं पॅचवर्क, एम्ब्रॉयडरी आणि शिवणकाम तिन्ही येतं.
हो. हो, तिन्ही येतं.
आणि हे एवढे वर्ष करताय, पंचवीस तीस वर्ष, पण मग मान पाठ काय साथ देतात का?
हो, हो, हो. अ, हां, थोडा होतो त्रास, पण ठीक आहे आता थोडा सकाळी व्यायाम पण चालू करा केला आहे त्याप्रमाणे.
अच्छा, बरोबर, कारण तसा लोड असतो ना वाटतं पण.
ते होतं कमी. हां, लोड असतो. हां.
आणि घरच्यांचा कसा काय सपोर्ट आहे, मिस्टर आणि हे?
अ, घरच्यांचा आहे, मिस्टरांचा सपोर्ट आहे, मुलांचा सपोर्ट आहे, आ आईचा सपोर्ट आहे, सगळ्यांचा सपोर्ट.
अच्छा, ते काय करतात मिस्टर तुमचे?
अ, मिस्टरांचा आम इंटेरियरचा आमचा बिझनेस आहे. इंटेरियर डेकोरेटर आहेत ते आणि अ, आमचं ऑफिस आहे गावामध्ये.
अच्छा, आणि मुलं काय केवढी आहेत?
अ, दोन मुलं आहेत. एक मोठा मुलगा सेकंड इयरला आहे आणि धाकटा आता दहावीत.
अरे लहान आहे दहावी ते म्हणजे.
हां, लहान आहेत. हां.
बरं बरं. पण मग त्यांचं काय चालतं, आईचा आवाज झालेला शिवतानाचा हे ते असं काही?
अ, हो, हो, चालतो. ते क्लास नाही, त्यावेळेला ते क्लासला गेलेले असतात. तीनच्या नंतर मी करते.
हा.
तेवढा तेव्हाच वेळ मिळतो मला. तीन ते सात पर्यंत मी करते.
पण मग हे शिवणकाम वगैरे सगळं आईकडनं आलंय का लहानपणी कुठे शिकली?
अ, नाही, ॲक्चुअली मी माझं अ, आर्ट्स ग्रॅज्युएशन झालं. पण अ, नंतर मी अ, एका इन्स्टिट्यूटमधून फॅशन डिझायनिंगचा कोर्स केला. त्यानंतर ॲडव्हान्स फॅशन डिझायनिंग केलं आणि मग एका अ, ठिकाणी मी एम्ब्रॉयडरीचा कोर्स केला. मग तेव्हापासून ते ऑर्डर्स मला बऱ्यापैकी मिळायला लागल्या. मला ते आवडीने मी करायला लागले.
बर.
हं.
पण मग तू ग्रॅज्युएट झाली आहेस आर्ट्स मध्ये, मग तुला नोकरी करावीशी नाही वाटली का?
अ, नोकरी करत होते मी. माझ्या वडिलांची इच्छा होती, की अ, हिनी नोकरी करावी, कारण प्रत्येक अ, स्त्रीनी का अ, स्वतःच्या पायावर उभं असावं अशा मताचे होते ते. त्याच्यामुळे माझी आई पण अ, चाळीस वर्ष त्यांच्या साथीनेच खरं तिने नोकरी केली. पण मलाही म्हणजे मी जिथे-जिथे नोकरी केली तिथून मला या ऑर्डर्स यायच्या आणि अ, त्याच्यातच माझं जास्त मन अ, गुंतत गेलं आणि मी तेच करत गेले.
म्हणजे तू नोकरी करताना पण हे छोटं छोटं शिवत होतीसच?
हां, हो, हो. हे शिवत होते. पण नोकरीचा कालखंड फार कमी होता, फार नव्हता.
अच्छा, म्हणजे तुला ह्याच्यातच जास्त कल होता.
हां, हां, हां.
आणि हे तू अ, शाळेत असताना वगैरे पण शिकायची, शिवायचीस का काही छोटं मोठं?
शाळेत आम्हाला एक अ, शिवण बागकाम असे दोन विषय होते आणि शिवणाच्या ह्याला आवडायचं मला, एम्ब्रॉयडरी करायला आवडायचं. त्याच्यानंतर त्या बाई जे आम्हाला छोटे-छोटे फ्रॉक्स वगैरे शिवायला द्यायच्या, तेही मला आवडायचं. पण तेव्हा असं नव्हतं वाटलं, की मी हे काही करेन पुढे. पण ते आव म्हणजे त्याच्यात होती आवड एक.
हा, पण त्यात करिअर होईल असं वाटलं नाही.
हां, असं नव्हतं वाटलं.
बरोबर. हे जी गुढी वस्त्र एवढी छान छान बनवतीयस, तर ते कोणाची आयडिया किंवा कसं काय सुचलं?
हं. अ, ते मला असंच एकाने विचारलं होतं, की सध्या गुढी वस्त्र बाजारामध्ये मिळतायत, तर तुम्ही द्याल का मला शिवून? म्हटलं हो देईन. मग त्याच्यातनं मी अजून माझी कापडं आणून अ, सुरुवात केली.
तर ते लोकांना आव आवडलं खूप आणि एकांनी मला विचारलं की तुम्ही हे मला अ, परदेशी जे महाराष्ट्र मंडळ आहे तिथे मला काही जणांना गिफ्ट द्यायचं आहे, तुम्ही द्याल का करून? तर मग मी ते त्यांनी त्यांना जेवढी हवी होती तेवढी स मी अ, ती गुढी वस्त्र करून दिली.
बरं, म्हणजे तुझी परदेशी पण गेली आहेत.
हां.
बर.
हो, गेली आहेत.
आणि अशीच दरवर्षी तुला छान छान तिकडनं ऑर्डर्स मिळत, कारण त्यांना पण खूप छान वाटणार परदेशात की आपल्याला असं रेडीमेड मिळालं तर.
हो, बरोबर आहे.
आणि हे लावायला पण अतिशय सोपं आहे आणि दिसायला पण खूप छान आहे.
हां, आणि हे कसं आहे, आत्ता हे एक मीटरचं आहे. आपण करताना कधी दोन मीटर, तीन मीटर असंही करू शकतो. म्हणजे मग त्याचा घेर पण छान दिसतो.
अच्छा, कारण ना कोकणामध्ये वगैरे खूप उंच गुढी उभारतात आणि त्याला ते खूप मोठं असतं वस्त्र, तर तसं पण तुम्ही देता बनवून?
हं. हां. हो, बरोबर आहे. हो, हो, तसंही बनवून देते.
बर, चांगलं आहे.
तसंही बनवून देते.
आणि हे सगळं खणाचं कापड आणता का तागेचे तागे घेऊन?
हां, तागे कधी-कधी अ, खणाचं एकदम आवडून जातं, की नाही याचं आपल्याला हे छान दिसेल, हे करता येईल. मग ते पटकन घेऊन टाकायचं. तेवढं फक्त लक्षात ठेवावं लागतं, की हे ह्याच्यासाठी हे कापड, हे ह्याच्यासाठी कापड.
हो, बरोबर.
ते घेऊन ठेवायचं.
आणि तुला काही अशा खास आठवणी आहेत का की बाबा ही ऑर्डर केली आहे आणि मला खूप छान वाटलं किंवा असं काही?
हां, आहेत, खूप आहेत. एक बाळंतविडा दिला मी करून एकांना आणि त्या बाळंतविड्याबरोबर त्यांनी मला सांगितलं, की आम्हाला म काही जणींना बेडशीटं द्यायची आहेत. अ, म्हणजे अशी काहीतरी वस्तू द्यायची आहे, की तुम्ही अ, त्याच्यावर मला एम्ब्रॉयडरी करून द्या. म्हणलं आपण बेडशीटांवर ए एम्ब्रॉयडरी करूयात. म्हणून मी त्यांना अशीच अ, जेवढ्या त्यांच्या बायका होत्या द्यायच्या, त्याच्यावर छोटे-छोटे छाप करून एम्ब्रॉयडरी करून दिली. ती बेडशीट त्यांना खूप आवडली आणि त्याच्याबरोबरचा तो मुलीचा जो बाळंतविडा होता तोही खूप सुंदर होता. त्याच्यामध्ये आम्ही अ, इंद्रधनुष्याचे सात कलर, त्याचे तानापी ही निपाजा असे सात फ्रॉक, त्याच्यानंतर तशीच दुपटी, तशीच झबली, टोपडी, अ, असं ब नाईट सूट, छोटा एक पंजाबी ड्रेस, एक छोटं परकर पोलकं असं आम्ही मी त्यांना दिलं होतं करून.
हां. ओ,
ते काम खूप लक्षात राहण्यासारखं होतं.
एवढं सगळं दिलं होतं?
हां, एवढं सगळं दिलं होतं.
म्हणजे हे मी पहिल्यांदा ऐकते सात रंगाचे फ्रॉक, किती छान आयडिया आहे.
हां. हो, हो. आणि त्या सात रंगांच्या फ्रॉकमुळे ना मला त्या ऑर्डर्स पण बऱ्यापैकी मिळाल्या होत्या त्यावेळे वेळेस, की एका वर्षात मला अशाच म्हणजे तेच करत गेले मी, की सात रंगांचेच फ्रॉक करायचे.
अच्छा, अरे बापरे. हो, आता ऐकून मला पण आवडलं कारण ही थीम छान आहे.
हां. हां, हां.
बरोबर.
आणि दुसरी आठवण म्हणजे अ, एक पाळणाघराच्या बाई होत्या. तर त्यां त्यांच्या मुलाचं लग्न ठरलं होतं म्हणून त्यांना त्या मुलींसाठी काही फ्रॉक्स द्यायचे होते. तर मग त्यांनी मला तागे आणून दिले होते. मग त्यांच्या त्या मुलींना मी तसे त्यांना हवे तसे फ्रॉक्स शिवून दिले होते.
बर.
आणि तिसरी आठवण म्हणजे अ, शिवथर घळ घळीमध्ये जे अ, त्यांची वस्त्र माझ्याकडे शिवायला आली होती.
अरे वा.
ती पण सॅटिनच्या कापडाची माझ्याकडनं त्यांनी करून घेतली होती.
योगायोग असं की महिन्याभरातच मला तिथे त्यांच्या दर्शनाचा जाण्याचा योग आला.
अरे वा, शिवथरघळला जायला मिळालं.
शिवथरघळला जायला मिळालं.
खूप छान आहे हे तर, एकदम लक्षात राहण्यासारखं आणि छान काम आहे.
हां, हां. हं, हं, हं.
मला सांग तू अं, बागकामाचं मगाशी म्हणली की शाळेत तुला बागकाम पण होतं आणि आवडत होतं.
हो.
तुला बक्षिसं वगैरे पण त्या काळात मिळाली होती शिवणात आणि बागेच्या कामात वगैरे.
हां.
तर बागेचं तुझं सध्या कितपत चालू आहे काम?
हो, बागकाम आहे. माझी छोटीशी टेरेस आहे. तिथे मी छोटी-छोटी झाडं लावली आहेत आणि अ, तेव्हाच ती जे आम्हाला सांगायचे की कशा पद्धतीची खतं घालायची, तर सारखी ती माती कशी सारखी करायची, ते सगळं केल्यामुळे अ, माझी ही झाडं म्हणजे माझ्याकडे आता तगरीचं एक झाड आहे, चाफ्याचं आहे, कर्दळ आहे, अ, त्याच्यानंतर गुलाब आहेत, शेवंती, मोगरा, त्यानंतर जास्वंद तीन चार प्रकारची, गुलाब.
अरे वा.
हे छान फुलतं म्हणजे ते मला आवडतं करायला.
नाही, आणि वेगळं म्हणजे अनंताचं फुल पण आहे तुझ्याकडे.
हो, हो. अनंताचं झाड पण आहे आणि हां, त्याला हो, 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 हो.
ते तर मला गंमत वाटली की अरे गच्चीत अनंताचं झाड आहे.
त्यालाही छान आता सध्या बहर येतोय आणि त्याचा वास तर फार सुंदर.
हो, म्हणूनच ते ते नसतं जनरली, गुलाब वगैरे असतात, मोगरा असतो.
हां, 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 हां.
नाही, खूप छान बाग आहे तुझी आणि त्याच्याशी तू प्रेमाने नक्कीच त्याचं सगळं करते संगोपन, कारण एवढी सतत फुललेली असते, सतत फुलं ती टाकत असते स्टेटसवर फोटो वगैरे.
हं. हो, हो. अगदी, अगदी. हो, हो, हो. <chuckles> हो, हो, हो.
हम्म. तर आता अजून तुझं पुढे काय स्वप्न आहे, काय करावं अशी इच्छा आहे तुझी?
अ, मला आता हे बाळंतविड्यांमध्ये जास्त अजून अ, अ, काम करायचं आहे, कारण खूप छान आहे हे रंगांचं विश्व आहे हे.
हम्म.
त्याच्यामुळे त्याच्यामध्येच मला अ, अजून अ, ऑर्डर्स अ, पूर्ण करायची इच्छा आहे.
नाही, तुला राहतील अशा छान ऑर्डर्स मिळत राहतील, कारण हे तीस वर्ष करतेय आणि अजूनही त्याला भरपूर डिमांड आहे, कारण त्याला घरगुती स्पर्श आहे आणि मऊ मऊ उबदार आहे ते.
हं. हां. आत आणि आत्ताच्या सुद्धा बऱ्याच ऑर्डर्स परदेशी अस अ, लोकांनीच घेतलेल्या आहेत माझ्याकडनं.
अरे वा, बर, खूपच छान.
हं, हं. म्हणजे हे फ्लॅनेलचे जे नाईट सूट आहेत, हा प्रकार खूप म्हणजे तिथे मिळत असणारच आहे.
हा.
पण मग त्यांना आवडलं आणि त्यांनी इथनं करून घेतलेले आहेत, नेलेले आहेत.
हो, बरोबर. हम्म, हम्म.
पिंपळपानाचं जे दुपटं आहे, अ, त्याच्यानंतर अ, आगगाडीचं जे पॅचवर्कचं दुपटं आहे, ते पण लोकांना खूप आवडलं आणि तेही अ, परदेशी मी दिलेलं आहे.
हा. हो हो. बर बर. नाही, खूपच चांगली चांगली प्रगती आहे आणि असंच तुझी सगळी स्वप्न पण पूर्ण होऊ देत.
हं.
तर आपल्या ह्या प्रेक्षकांना तू अगदी सल्ला नाही म्हणणार मी, तू लहान आहेस तशी, तर काही टिप्स सांगशील का आम्हाला?
अ, प्रत्येक स्त्रीनी काहीतरी करत राहिलं पाहिजे. म्हणजे मग तिला अ, स्वतःच्या बद्दल एक कॉन्फिडन्स निर्माण होतो अ, आणि आयुष्यातला एक तोचतोचपणा पण कमी होतो.
हा, खरंय. बरोबर.
आणि कशात तरी प्रत्येकाने मग्न राहावं.
हां, काहीतरी कौशल्य तर स्वतःचं असतंच आणि प्रत्येक स्त्रीमध्ये काहीतरी कौशल्य असतंच, ते तिने नक्की जोपासावं.
बरोबर आहे. बरं, आणि आपल्या ह्या गोष्ट तिचीमध्ये एक शेवटचा प्रश्न असतो की तुझ्या मते स्त्री म्हणजे काय?
अ, स्त्री म्हणजे मला तरी असं वाटतं, की निर्मिती आणि कौशल्य यांचा संगम किंवा मिलाफ. कारण प्रत्येक कुठलीही स्त्री असू देत, ग्रामीण असू देत, नाहीतर शहरातली स्त्री असू देत, तिच्यामध्ये काहीतरी कौशल्य हे असतंच आणि ते तिला तिला त्यातून काहीतरी निर्मिती करण्याचं ते अ, हे देत असतं, मोटिवेट करत असतं.
हम्म हम्म.
त्याच्यामुळे या दोन्हीचा संगम, कौशल्य आणि अ, निर्मिती म्हणजे स्त्री.
नाही, छान सांगितलंय, कारण खरंच प्रत्येक स्त्रीमध्ये काही ना काही कौशल्य दडलेलं असतं आणि निर्मिती तर ती आहेच, विश्वाची निर्मिती आहे.
हो. बरोबर. हं. आणि प- परमेश्वराने किंवा निसर्गाने तिच्याकडे निर्मितीचं हे दान तिला दिलेलंच आहे.
हो, दिलेलंच आहे. नाही, छान, तू छान गप्पा मारल्या, छान गोष्ट आपल्याला ऐकायला मिळाली आज. तर तुझी सगळी स्वप्न पूर्ण होवोत अशीच आम्हाला छान छान गुढी वस्त्र आणि आमच्या सगळ्या पुढच्या पिढ्यांना, छोट्या छोट्या बाळांना तुझे छोटे छोटे कपडे छान शिवून दे. तुला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
अशाच प्रेरणादायी गोष्टी ऐकण्यासाठी बघत रहा Goshta Tichi.